हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण मटकीची उसळ म्हणजेच भाजी बनवणार आहे. मट मटकी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे मी. आता ती याच्यासाठी आपल्याला कांदा, टॅमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कढीपत्ता, थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट आणि एक उभी कापलेली मिरची आणि ही थोडी हिरवी चर मी आपण कोथिंबीर आपल्या अद्रक लसूणची पेस्ट कशी असते तशीच मी ही पेस्ट करून घेते. त्याच्यामध्ये ते आपलं काय काय अद्रक, लसूण, कोथिंबीर, परत कढीपत्ता असतो, हे मी बारीक वाटून घेते. फोडणीसाठी मी थोडीशी राई, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट आणि आपली हळद. आता फोडणीला आपण टोप ठेवलेलं आहे. हे बघा, तेल आपलं गरम होतं आहे. आता आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी राई टाकायची. हे बघा, थोडीशी राई टाकली आणि आपण तुम्हाला हिंग दाखवायला विसरली, थोडंसं हिंग टाकायचं याच्यात. तुम्हाला माझ्या तर प्रत्येक भाजीमध्ये हिंग असतंच. तर एक मिनिट, थोडंसं हिंग टाकलं, थोडीसं कढीपत्ता कापलेला बारीक आपण कापून टाकला आहे, त्याच्यामध्ये उभी टाकलेली मिरची आणि आपण त्याच्यावरती कांदा टाकून घेऊया. त्यात आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि ही हिरवी मसाला तो टाकला चटणी, म्हणजे आपल्या अद्रक लसूणसारखंच असतं ते, पण मी ते करून ठेवते, छान त्याचा वा वास येतो, कारण त्यात कढीपत्ता पण घेते ना मी वाटायला. हे टाकलं. आता थोडीशी आपण हळद टाकायची याच्यामध्ये, थोडीशी हळद टाकली. आता टॅमॅटो टाकूया याच्यात आपण, थोडं आपण परतून घेऊया व्यवस्थित. आपला कांदा, टॅमॅटो, मिरची परतवून झाले. त्याच्यामध्ये आता आपण आपला जो लाल तिखट आहे, हे मी घरीच मसाला बनवते दरवर्षी. अरे लाल तिखट टाकलं दोन चमचे, थोडंसं कांदा लसूण मसाला, हे बघा कांदा लसूण मसाला एक चमचा टाकला मी. तेही आपण मस्तपैकी परतून घेऊया, व्यवस्थित परतून घेऊया आपण. आपला व्यवस्थित कांदा परतून झालेला आहे छानपैकी. आता त्यात आपण हे मटकी टाकून घेऊया. आता मटकी आपण मोठ्या गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायची तिला.
मोठाच गॅस ठेवायचा जरा वेळ, नंतर बारीक गॅस करायचा आपण. जरा दोन सेकंदासाठी, दोन ते तीन सेकंदासाठी मोठ्या गॅसवरती मस्त की मटकी परतून घेऊया. दोन ते तीन सेकंद झालेत, पाणी पूर्णपणे निघालेलं आहे त्याचं, आहे बघा पूर्ण निघालेलं आहे. आता आपण याला असंच झाकण ठेवूया आणि त्याच्यात थोडंसं पाणी ठेवूया, म्हणजे वाफेवरती भाजी आपली मस्तपैकी दहा मिनटं लागते शिजायला, पण मध्ये मध्ये आपण येऊन परतून बघायची भाजी आपली. आता आपण झाकण जरा उघडून बघूया, खाली लागता कामा नये ना भाजी. मस्त कलर आलाय ना भाजीला, बघा छान कलर आलेला आहे. आणि हे जे पाणी आपण झाकणात ठेवलेलं ते त्याच्यात आपण ओतूया, म्हणजे हे गरमच पाणी ओतायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही भाजीमध्ये. हा थंड पाण्याने भाजी पटकन शिजत नाही. परत झाकण ठेवलं आहे आपण आणि आता त्याच्यात परत थोडंसं पाणी ओतून ठेवूया. वाफेवरतीच भाजी शिजवायची, बारीक गॅस ठेवायचं, गॅस पण कमी लागतो आपला आणि भाजी पण अशी लवकर शिजते अशी वाफेमध्ये. आता आपण भाजी उघडून बघूया. पाच मिनटं होऊन गेलेत आपली. थोडंसं हलवून बघूया भाजी शिजले की नाही ती. शिजायला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं नावाला म्हणजे रस्सा व्हायला पाहिजे ना. आज मंगळवार आहे, उपवास असतो मिस्टरांचा, म्हणून एवढंसं बघा एवढंसं मसाला टाकते मी, कारण कांदा लसूण मसाला आपला आहे त्याच्यामध्ये सुका. थोडं कांदा खोबऱ्याचं आपलं वाटण टाकायचं. परत जे ताटलीत आपलं प्लेटमध्ये जे पाणी होतं ते परत आपण ह्याच्यात ओतायचं, परत झाकण ठेवायचं, थोडंसं परत त्याच्यात पाणी ओतून घ्यायचं आणि थोडंसं कड येईपर्यंत आपण उकळ येईपर्यंत थांबूया. आता आपण भाजीवरचं झाकण काढून घेऊया. भाजी शिजले की नाही बघूया. कलर तर मस्त आलेला आहे, छान झा शिजलेली आहे भाजी आपली मस्तपैकी, है ना. हे बघा, आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण मीठ टाकून झालं आहे आपलं. थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करूया. आपली तयार आहे मटकीची भाजी किंवा उसळ बोलला तरी चालेल खायला. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी?